पहले के लोग 100-100 साल तक जीते थे, क्योंकि उनका जीवन था भाई प्रकृति के संग और भोजन था शुद्ध, सात्विक और केमिकल रहित। वे पुरुष और स्त्रियां थे मजबूत, निरोगी,
क्योंकि वे ऋषि मुनियों द्वारा बनाई गई आयुर्वेदिक औषधियों का सेवन करते थे।
लेकिन आज इस भीड़ भाड़ और केमिकल भरी दुनिया में मनुष्य का शरीर कमजोर, थका और रोगी हो गया है. इसीलिए श्री धन्वंतरी धाम सरकार ने आयुर्वेद की उसी खोई हुई परंपरा को पुनः जीवित किया है.
हजारों साल पुराने ऋषि मुनियों के सूत्र से बना दिव्य शक्ति आयुर्वेदिक पाउडर, यह शरीर को अंदर से मजबूत बनाता है, रक्त शुद्धि करता है और ऊर्जा भरता है.
अब समय है फिर से स्वस्थ, शक्तिशाली, दीर्घायु बनने का.
दिव्य शक्ति के साथ अपनाइए प्राकृतिक जीवन शक्ति. आज ही ऑर्डर करें.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
काँग्रेसमधील हलक्या कानांच्या लोकांमुळे मला पक्ष सोडावा लागला, मंत्री माणिकराव कोकाटे यांची धुळ्यात प्रतिक्रिया. राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे हे आज धुळे दौऱ्यावर आले असून त्यांच्या उपस्थितीत पक्षाची आढावा बैठक पार पडत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी माणिकराव कोकाटे यांच्यासमोर आणि पातळीवरील गटबाजी संदर्भात नाराजी व्यक्त केली. पदाधिकाऱ्यांबद्दल चुकीचा मेसेज मंत्री महोदयांकडे देत असल्याचा आरोप यावेळी कार्यकर्त्यांनी केला. यावेळी बोलताना मंत्री माणिकराव कोकाटे म्हणाले की कुणीतरी माझ्या कानात येऊन काहीतरी सांगेल आणि हे ऐकून मी निर्णय घेईल, हे डोक्यातून काढून टाका. आधी मी काँग्रेस पक्षात होतो आणि या हलक्या कानाच्या लोकांमुळेच मला पक्ष सोडावा लागला, त्यामुळे मला याची पूर्णतः जाणीव आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केली. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आणि जो खसता का, जो ताकद देतो, जो मेहनत करतो, त्याच्यावरती अन्याय होता कामा नये, ही जबाबदारी माझी आणि माझ्यावरच्या पदाधिकाऱ्यांची. कुणीतरी काहीतरी माझ्या कानातून सांगेल आणि मी त्याचा ऐकून निर्णय घेईल, हे डोक्यात असेल तर तुम्ही सगळ्यांना काढून टाका. असं अजिबात होणार नाही. मी कोणाचंच ऐकत नाही. कोणाच्याही जवळ बसलो, कोणाच्याही घरी जेवायला गेलो तरी समजून घ्या, मी त्याचं ऐकेलच ही जबाबदारी अजिबात नाही. कारण मी दादांचा पठ्ठा आहे, तुम्हाला माहिती आहे दादांचे विचार कसे आहेत. आणि मी काँग्रेस पक्षात गेलोय, हलक्या कानामुळेच काँग्रेस पक्ष सोडावा लागला मला.
काँग्रेस पक्षामध्ये ज्या गोष्टी घडत होत्या आतापर्यंत, याचं ऐकून घे, त्याचं ऐकून घे, चांगल्या कार्यकर्त्याला न्याय नको देऊ, घराणेशाही चालू ठेव, या सगळ्या परिस्थितीमुळे मला काँग्रेस पक्षाच्या बाहेर पडावं लागलं. मी ज्या परिस्थितीतून बाहेर पडलो त्याची मला पूर्णपणे जाणीव आहे. माझ्याजवळ मेरिट असताना मला न्याय मिळत नाही अशी जेव्हा धारणा या ठिकाणी कार्यकर्त्याच्या मनामध्ये तयार होते, तेव्हा कार्यकर्ता पक्ष सोडून इतर पक्षामध्ये जातो. त्यामुळे आपल्याला आपल्या पक्षामध्ये असलेल्या कार्यकर्त्याची ताकद ओळखून, त्याची किंमत ओळखून त्याची या ठिकाणी नेमणूक योग्य जागेवर.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.